सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघात कोण ठरणार किंगमेकर? AY Patil यांची ताकद की मोरे गटाचा दबदबा? कोल्हापूर जिल्ह्यात लक्ष वेधून घेणारा आणि राजकीय क्षेत्रातील दिग्गजांचा मतदारसंघ म्हणून सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघ ओळखला जातो. कृष्णाजी गंगाराम मोरे हे त्यावेळचे आमदार होते, त्यामुळे या जिल्हा परिषद मतदारसंघात त्यांचंच वर्चस्व राहिले. 1997 साली काँग्रेसनं तिकीट नाकारल्यानं पार्वती कृष्णाजी मोरे यांनी बंडखोरी करून जिल्हा परिषदेवर त्या निवडून गेल्या होत्या. यातच मोरे गटाची ताकद समजते. मुळात कृष्णाजी मोरे त्यांच्यानंतर विजयसिंह मोरे यांनी या मतदारसंघात आपला दबदबा कायम ठेवला होता. विधानसभा निवडणुकीत विजयसिंह मोरे उमेदवार म्हणून लढत होते. त्यांच्या नशिबी पराभव जरी असला तरी कार्यकर्त्यांचं प्रेम मात्र त्यांच्यावर वाढतच होतं. एकूणच या मतदारसंघात मोरे गट हा ब्रँड राहिलाय. पलीकडे कोल्हापूर जिल्ह्याचं नेतृत्व करणारे तसंच निवडणूक तिथं विजय हे समीकरण असलेला AY Patil गट, या गटाची ताकद मोरे ब्रँडला टक्कर देण्यासाठी सज्ज राहिली आहे. आतापर्यंत प्रामुख्यानं या मतदारसंघात मोरे गट आणि AY Patil या गटात तुल्यबळ लढत राहिली आहे. गेल्या 30 वर्षात 10 वर्ष राष्ट्रवादीला संधी तर 20 वर्ष मोरे गटाला संधी मिळाली आहे. गेल्या काही वर्षांपासून मोरे आणि AY Patil गटातील काही गट नामदार आबिटकर आणि माजी आमदार KP Patil गटाला मिळाल्यामुळं दोन्ही गटाची फुटीरता वाढली होती. याचा परिणाम या निवडणुकीत दिसून येणार आहे. सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघात यावेळी सर्वसाधारण महिला हे आरक्षण पडल्यामुळं इच्छुकांची संख्या वाढत आहे. तर नरतवडे गावातील शिवसेना उबाठा गटाकडून सुरेश चौगले यांच्या पत्नी दीप्ती चौगले या सुद्धा रिंगणात उतरणार असल्याचं समजतं. सामाजिक भान आणि जाण असणारे सुरेश चौगले गेली अनेक वर्ष या मतदारसंघात आणि परिसरात जवळपास 25 कोटी रुपयांचा निधी खेचून आणून विकास कामात त्यांनी भर टाकली आहे. कोणताही राजकीय वारसा नसलेले सुरेश चौगले सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी आणि न्याय देण्यासाठी अनेक मोर्चे आणि आंदोलनं केल्यामुळं मतदारसंघात त्यांची मजबूत पकड तयार झाली आहे. आधी विकास कामं मग उमेदवारी, तसंच सर्वात विकसित जिल्हा परिषद मतदारसंघ घडवण्याचं त्यांचं व्हिजन असल्याचं सुरेश चौगले यांनी सांगितलं. त्याचबरोबर सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघात राजेंद्र पाटील गट आणि खोराडे गटाकडे सुद्धा लक्ष राहणार आहे. प्रामुख्यानं हे दोन्ही गट मोठे असल्यानं या निवडणुकीत त्यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. मोरे गटाची ताकद असलेले विजयसिंह मोरे आता या जगात नाहीत. गड आलाय पण सिंह गेलाय अशी अवस्था त्यांची जरी असली तरी आम्ही अण्णाचे कट्टर समर्थक आणि शिलेदार असल्याचे मोरे गटाच्या कार्यकर्त्यांनी सांगितले. तर एकीकडं AY Patil यांचे बंधू RY Patil हे शांततेत कार्यक्रम करण्यासाठी ओळखले जातात, त्यामुळे त्यांचीही जादू आत्ताच्या निवडणुकीत समजेल. नामदार प्रकाश आबिटकर गटाची ताकद सुद्धा यावर्षी निवडणुकीत पाहायला मिळणार आहे.
कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यानं अर्थातच ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बारकाईनं लक्ष देतील. तरी या गटातून कीर्ती राजेश मोरे यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. सर्वसाधारण महिला आरक्षण पडल्यानं इच्छुकांची मांदियाळी वाढली आहे. एकूणच या मतदारसंघात कुणाला मिळणार लॉटरी तर कुणाला मिळणार नाराजी हे काही दिवसातच चित्र स्पष्ट होईल. न्यूज शाहीसाठी मुख्य संपादक सचिन पाटील. अशाच ताज्या घडामोडी आणि निवडणुकीच्या अपडेटसाठी पाहत रहा न्यूज शाही आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.